सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सकल माळी समाज ट्रस्टच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले यांना पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी सकल माळी समाज ट्रस्टचे अध्यक्ष किशोरजी डागवाले, उपाध्यक्ष बाळासाहेबजी भुजबळ, विश्वस्त माजी महापौर अनिल बोरुडे, धनंजयजी जाधव, बाळासाहेब बोराटे, माणिकराव विधाते, डॉक्टर रणजित सत्रे, विनोद पुंड, संतोष मुचके, संजय गारुडकर, माऊली मामा गायकवाड, अंबादास गारुडकर, दत्ता जाधव, परेश लोखंडे, प्रकाश इवळे, नितीन भुतारे, नारायण इवळे, सुरेश कावळे, अनिल इवळे, दत्ता गाडळकर, शेखर व्यवहारे, बाबासाहेब दळवी, रोहित पठारे आदी सकल माळी समाज ट्रस्टचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
आज क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले यांची जयंतीनिमित्त सकल माळी समाज ट्रस्टच्या वतीने सालाबादप्रमाणे त्यांच्या जयंतीचा कार्यक्रम साजरा करण्यात येत आहे. आज या कार्यक्रमाला समाज बांधव फार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. विशेषतः आज एक आनंदाची बातमी आहे का अनेक वर्षापासून महात्मा फुले अनुयायांची जी मागणी होती का भारतरत्न पण पुरस्कार मिळावा, ती मागणी भारतीय आपले महाराष्ट्र सरकारने विधानसभेमध्ये ठराव घेऊन केंद्र सरकारला तो प्रस्ताव पाठवला आणि ती मागणी पूर्ण लवकरच केंद्रामध्ये ज्यावेळेस पुरस्कार डिक्लेअर होतील त्यावेळेस क्रांती ज्योती महात्मा फुले यांचा हा भारतरत्न म्हणून सन्मान या ठिकाणी मिळणार आहे. आणि महात्मा ज्योतिबा फुले हे अखंड देशाचे मार्गदर्शक आणि शिक्षक आहेत. आज त्यांच्या जयंतीनिमित्ताने वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याचप्रमाणे आज ahilyanagar येथे आज त्यांचा हा अभिवादन त्यांचा करण्यात आलं आणि.